नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताई संदर्भात अत्यंत महत्त्वाची. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. नांदेड जिल्ह्यातील अंगणवाड्यासाठी राज्य शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी जिल्हा परिषदेला प्राप्त होतो, परंतु या निधीचे योग्य नियोजन होत नसल्याने जिल्ह्यातील अनेक अंगणवाड्याची अजूनही दुरावस्था आहे. अनेक अंगणवाड्यांना स्वतःच्या जागा नाहीत की इमारती नाहीत. त्यामुळे आता याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी यांनी लक्ष द्यावे आणि अंगणवाड्यासंदर्भातील समस्या सोडवाव्यात अशी मागणी अनेक गावातील गावकऱ्यांनी केली आहे. बालकांना पूर्वशिक्षण देण्यासंदर्भातच गर्भवती माता, किशोरवयीन मुली यांची काळजी घेण्याची जबाबदारी देखील त्यांच्यावर आहे. मात्र असे असले तरी आज घडीलाही जिल्ह्यातील बाराशेहून अधिक अंगणवाड्या उघड्यावर आणि दुसऱ्यांच्या जागेत भरत असल्याचे वास्तव चित्र आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात जिल्ह्यातील अंगणवाडी बांधकामासाठी वेगवेगळ्या संकेतांक क्रमांकाखाली शासनाने अंगणवाडी बांधकामासाठी निधी दिला आहे. यात पहिल्या टप्प्यात पाच कोटी पंचेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये, दुसऱ्या टप्प्यात तीन कोटी पंचवीस लाख रुपये, तर नव्याने संकेतांक क्रमांकाखाली हेड निर्माण करत त्रेसष्ट लाख त्रेसष्ट हजार रुपये असा एकूण नऊ कोटी चौतीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा निधी मिळाला आहे. याशिवाय लेक लाडकी या योजनेसाठी पन्नास लाख रुपये, डूल डेस्क व साहित्य पुरवठा करण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी आला आहे. मात्र त्या खर्चाचे नियोजन प्रत्यक्षात करण्यासाठी काय प्रयत्न झाले याची माहिती अद्याप.